अरे आईला ह्या माझ्या रोज वाड्यात येत आहे मी, गुरांच्या माझ्या काट्या साला कोण नेतो काय मला समजत नाही. मी आपला रोज आणून ठेवताय, काढताय, आणताय, इथे गुरं आणून ठेवली का इथे ठेवताय, पण माझी सगळी काठी घेऊन कोण जातो ना आजकाल, मला शोधायला लागेल तो. समजत नाही यांचा काय कुणाचा वाटोला होतोय काय समजत नाही बुवा. या गावात पण ना आता सगळ्या काठी चोर आलेले आहेत. पहिला बा भलताच काहीतरी हे होता. अरे काय रे राजानू कराल याला यांचा काहीतरी यांचा शोध पत्ता ठांग पत्ता लावायला लागेल. तुला सांगू, अरे मी रोज इथं माझ्या गुरांच्या काट्या आणून इथं वाड्याजवळ ठेवतो आणि रोज गायब करतोय, कोण कोण करतो काय समजत नाही.
हा.
नाही आता मग चोरूनच नेतो मी रोज.
गायब करतो?
आता किती दिवस झाले रोज सोट्या आणतो, सोट्या ठेवतो, सोट्या आणतो, सोट्या ठेवतो. अरे सोट्याच गायब.
नेतो कोण?
अरे मा तोच मला आता शोधायचा आहे तो सोट्या कोण नेतो ना. तुला काय सांगू, आज सकाळीच पकडली त्याला.
भेटला की नाही? हा.
आज पकडली. अरे सकाळी कशी पकडली माहिती आहे तुला सांगतो.
हा.
मी आला तिकडनं वरनं.
हा.
हा, आणि आमची दोन कुत्री असतात इथं.
हा.
दोन कुत्री आहेत ना, आणि ही जी बाहेर गावावरनं येणारी लोक आहेत ना, टॉकटिक करायला, हे टॉकिंग टॉकिंग करायला.
हा. कधी?
अरे रोज सकाळी, रोज सकाळी, हा रोज टॉकिंग करायला रस्त्याला नाही का चालतात चालतात.
टॉकिंग टॉकिंग? हो, टॉकिंग टॉकिंग नाही तो.
मग हा तो तर त्याला खायचं ती येतो, ती येतात, कुत्री लागली त्यांच्या माग.
मॉर्निंग वॉकिंग. हा. हा.
त्यांना काय दगड इथं येऊन नावाला पण दिसत नाही, म्हणून काय चंदनासारखा भेटायला ही आलाय.
हा. पुढं?
ही पळाली, ती बाय होती, त्या बायान लगेच इथं माझा सोट्या बघितला, इथं सोट्या बघितला, लगेच सोट्या घेतला.
No, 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 no.
अरे ही आपली गावठी कुत्री बघ, अरे गावठी कुत्री अशी काय ऐकतात ते ना.
छे, अजिबात नाही ते.
हा मग ही काठी घेतला, ही त्यांच्या मागं धावली. आईला म्हटलं अगं ए बाय माझी काठी दे, ही आमची गावठी कुत्री आहे, ती तुला काय ऐकणार नाही, तुझी इंग्रजी नव कुत्री.
हा. हो.
तेव्हा मला समजला की ही जी बाहेर गावावरून लोक येतात ते हातात काट्या घेऊन का फिरतात. ही कुत्री हा, ते नाही, हिला मामाच्या काट्या कशा पलवली, ह्या ह्यानी पलवली ते सोड.
या मामांच्या काठ्या पलवून नेता.
ही कुत्री लोक हातात लोक काठी काय घेऊन फिरतात माहिती आहे?
हा.
ही जी आपली गावठी जी कुत्री आहेत, हा ह्यांना माहिती आहे की ही कुत्री झाली चावट कुत्री आहे, ही ऐकण्याची नाही, ह्यांच्या मागे लागतात म्हणून ह्या काट्या हातात घेऊन रस्त्यानं चालतात.
गावठी कुत्री.
बघ कुठला पण बाहेर गावचा कोण आला ना पाहुणे हे येतात ते, म्हणजे आपल्या गावातले नव्ह, ते बाहेर गावचं कोणी येतात ना त्यांच्या हातात बघ काठी असते.
हा.
हे ना बा, हा माझा दांडा आहे, हा दांडा म्हणजे पावड्याचा दांडा आहे, काढून आणलेला आहे, तो घालायचा आहे.
ठीक.
हा आलं लक्षात? ते असाच अशा आहे. अरे ही गवळे गावातली कुत्री आहेत, हे ऐकणार आहेत काय?
No, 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 no.
ऐकणार आहेत त्यांना.
मग तुला समजलं ना आता काय देत होता शिव्या ते असा देतो.
हो. चला मी येतो.
मग जा बा, गेला स्थान मग.